A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आम्ही करतो मग सांगतो या ब्रीदवाक्यानुसार कार्यरत असलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई यांच्या दीर्घकाळाच्या संघर्षाला अखेर यश मिळाले आहे. राज्य मंत्रिमंडळाने नुकत्याच घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयानुसार डिजिटल मीडियासाठी शासकीय जाहिरात धोरणाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल पत्रकार संघात समाधानाची आणि आनंदाची लाट उसळली आहे. ही यशोगाथा आहे दीक्षाभूमी ते मंत्रालयापर्यंत झालेल्या पत्रकार संवाद यात्रेची. हा प्रवास फक्त संघर्षाचा नव्हता, तर पत्रकारांच्या हक्कासाठी एकजुटीने लढण्याचा ऐक्याचा विजयही होता. या लढ्याचे नेतृत्व करणाऱ्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे विशेष अभिनंदन. माननीय श्री संजय भोकरे साहेब, प्रदेश संघटक, माननीय श्री गोविंद वाकडे, प्रदेश अध्यक्ष, माननीय श्री विश्वासराव आरोटे, प्रदेश सरचिटणीस, माननीय श्री नवनाथ जाधव, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख, माननीय श्री सिद्धार्थ भोकरे, प्रदेश अध्यक्ष, डिजिटल मीडिया. या सर्व मान्यवरांच्या अथक प्रयत्नामुळे महायुती सरकारकडून डिजिटल मीडियाच्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. हा निर्णय म्हणजे पत्रकारांच्या हक्कांना मिळालेली शासन मान्यता आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई यांच्या या विजयाबद्दल संपूर्ण पत्रकार समाजाकडून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करण्यात येत आहेत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या एकजुटीला सलाम. लढा अजूनही सुरूच आहे, पुढील पिढ्यांसाठी सक्षम पत्रकार परंपरा निर्माण करण्याचा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.